हॅलो, नमस्कार. तर मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला स्टॉक मार्केट हे नाव वापरून तुमच्यासोबत कशा पद्धतीचा स्कॅम होतो हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. तर त्यामध्ये तुमचा पैसा घेऊन तुम्हाला कशी शाश्वती दिली जाते की आम्ही तुमचा पैसा वाढवतो याबद्दल अवेअरनेस म्हणजे तुमच्यामध्ये अवेअरनेस तयार करण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला आहे त्यांना ती संकल्पना म्हणजे मला जे सांगायचं आहे ते म्हणजे पटलेलं आहे. <clears throat> त्यांनी खाली कमेंट करून सुद्धा मला सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज तो व्हिडिओ बघा, तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. पाच सहा मिनटं तुमचे जातील त्याच्यामध्ये, पण नक्कीच तुम्हाला त्याच्यामधून काहीतरी फायदा होईल. तर आजचा टॉपिकही असाच अवेअरनेस रिलेटेडच आहे. म्हणजे आजकाल आत्ता सध्या नोकरीचं प्रायव्हेटायझेशन झपाट्यानं वाढत आहे, त्यामुळे नोकऱ्यांची शाश्वती म्हणजे कमी पगारात जास्त काम ही संकल्पना सध्या चालू आहे. सरकारी नोकऱ्या निघत नाही आहेत. सरकारी नोकऱ्या जरी निघाल्या तरी त्याच्यामध्ये भरती होणं, त्यानंतर आपण रुजू होणं कामावरती आणि त्यानंतर आपल्याला पगार चालू होणं याच्यामध्ये सुद्धा खूप सारा कालावधी जातो. आणि त्यामुळे आत्ताचे जे जी युवा पिढी आहे ती सध्या असा म्हणजे बिझनेस करायचं किंवा एखादा धंदा चालू करायचा, आपला स्वतःचा सेटअप तयार करायचा ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असते. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा जणांचं असं होतं की ज्यांची स्वतःची आयडिया असती त्यांना ठीक आहे, परंतु काहींकडं काय आहे, स्वतःची आयडिया आहे तर पैसे नाहीत, काहींकडं पैसे आहेत तर स्वतःची आयडिया नाही. तर असे जे लोक असतात किंवा जे आपले युवा पिढी आहे ज्यांना उद्योगधंदा टाकायचा आहे ते सध्या काय करत आहे की समजा एखादं नावाजलेलं ब्रँड असेल किंवा नावाजलेला उद्योग असेल तर आपण काय करतो, त्यांची शाखा घेतो. त्याला इंग्रजीमध्ये फ्रँचायसीज असं म्हटलं जातं. तर ती शाखा आपण घेतो. म्हणजेच थोडक्यात काय करतो आपण की त्यांचं नाव आपण वापरतो. म्हणजे समजा आप तुमच्या आमच्यासारखे जे कस्टमर आहेत, ज्यांना जे कधी त्या मेन ब्रांचमध्ये गेलेले असतात, त्यांच्या ब्रांचची जी काही सर्व्हिस आहे ती आपल्याला आवडलेली असते आणि मग आपण त्याच म्हणजे त्याच जी मेन ब्रांच असते त्याच्यात ज्या शाखा काढल्या जातात वेगवेगळ्या त्याच्यामध्ये आपण जातो. का तर आपल्याला तो ट्रस्ट असतो नवे म्हणजे मेन ब्रांचमध्ये जी आपल्याला सर्व्हिस दिलेली असते आणि ज्याची सर्व्हिस चांगली आहे त्याच्याकडेच कस्टमर असतं आणि त्याच्याच फ्रँचायसीस निघतात, त्याच्याच शाखा उघडल्या जातात. परंतु याच्यामध्ये जर बारीक विचार केला, आपल्याला म्हणजे जवळजवळ ती फ्रँचायसीज घ्यायची किंवा ती ब्रांच घ्यायची तर फक्त त्यांचं नाव वापरण्यासाठी आपल्याला दोन तीन लाख रुपये त्या मालकाला द्यावे लागतात. त्याच्यामध्ये आता समजा मी कपड्याच्या उदाहरणाचं थोडक्यात तुम्हाला सांगते. कपड्याच्या तर आपण कपड्याचं म्हणजे कपड्याची तुम्हाला जर फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रोसेस असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पैसे गुंतवता आणि तेच पैसे जर तुम्ही स्वतः चं म्हणजे दुकान उघडण्यासाठी वापरले तर तुम्हाला काय फायदा होईल हे थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न आता करणार आहे. आता बघा, एखादं नावाजलेला कपड्याचं शॉप असतं, त्याच्या ब्रांचेस उघडतात, फ्रँचायसीज उघडतात आणि मग आपण जे <clears throat> ज्यांना नवीन उद्योग तया म्हणजे टाकायचा आहे, नवीन धंदा करायचा आहे, त्यांना आपल्याला काय वाटतं की त्यांचं नाव वापरलं तर मग आपल्याकडे कस्टमर येतील, आपली ब्रँडिंग ते लोक करतात आणि त्यांचं नाव बघून आपल्याकडं गिऱ्हाईक येतं. तर ठीक आहे, बरोबर आहे, असं होतंही. <clears throat> परंतु त्या फक्त ते नाव घेण्यासाठी आपल्याला जवळजवळ दोन तीन लाख रुपये, जसं त्यांची डिमांड असेल तसं त्यांना पैसे द्यावे लागतात. त्याच्यानंतर तो मालक समजा आता बरेचसे इन्फ्लुएन्सर आहेत जे ज्यांचे इंस्टाग्रामवर दोन चार लाख फॉलोअर्स असतात, ते कपड्याचे दुकानं उघडतात, फ्रँचायसीज काढतात आणि त्यानंतर मग ते आपल्यासारखे त्यांचे ते लॅविश लाईफ पाहतं, त्यांचे इंस्टाग्रामवरचे व्हिडिओज पाहतं आणि आपल्याला वाटतं अरे वा, याच्यामध्ये एवढा पैसा आहे, आपण इतकं करू शकतो, यांचा इतका सेल होतोय आणि ह्याची भुरळ पडून आपण घेतो. घेणं याच्याशी मला काही मतभेद नाही आहे, परंतु थोडा विचार करायचा आपण की आपला फायदा कशामध्ये आहे. तर आपण ज्यावेळेस त्या लोकांना मग उद्घाटनाला बोलवतो त्यावेळेस त्यांना म्हणजे वीस पंचवीस हजार रुपये डी जे, खाणं पिणं, त्यानंतर शंभर दोनशे माणसं गोळा करणं, का तर गर्दी दिसणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यानंतर आपल्याला इंटेरियरसुद्धा व्यवस्थितच करावं लागतं. जसं ओरिजिनल शॉपचं आहे त्याच्या अनुसरून उन्नीस बीस आपल्याला इंटेरियर करावं लागतं, त्याच्यामध्ये सुद्धा आपला पैसा जातो. आपण स्वतःचं जर शॉप टाकणार असेल तर आपण आपल्या बजेटमध्ये, आपल्या फ्रेंडली बजेटमध्ये आपण इंटेरियर करू शकतो. आपल्याला नसेल करायचं तर आपण साधे ते म्हणजे मांडण्या आणून किंवा साधे कप्पे टाकून प्लाय ठोकून सुद्धा आपण आपल्या बजेटमध्ये इंटेरियर करू शकतो. आणि कुठल्याच व्यवसायामध्ये असं नसतं की नवीन तुम्ही पूर्ण पॉशमध्ये व्यवसाय टाकायचा, असं काही नसतं. आपण कमी पैशातूनच व्यवसाय सुरू करायचा असतो. हळूहळू आपल्याला त्या व्यवसायामध्ये किती प्रगती भेटते आणि आपण त्याला किती एक्सप्लोअर करू शकतो आणखी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी कुठल्या कुठल्याच ब्रँडची आपल्याला मदत मिळत नाही, त्याच्यासाठी स्वतःची मेहनतच आपल्याला लागत असते. तर ज्यावेळेस आपण असं कुणाची ब्रांच घेतो तर त्यावेळेस आपल्याला मटेरियलसुद्धा आपण त्यांच्याकडूनच घेतो. म्हणजे हा फायदा टोटली ब्रांच मालक जो आहे, ओरिजिनल मालक जो आहे त्याचा फायदा होत असतो. तो लाखोने पैसा कमवतो, कारण आपल्याकडून पहिल्यांदा ज्यावेळेस सम कपड्याचं उदाहरण आता मी सांगते तर त्याचंच पूर्ण करते. ज्यावेळेस आपण दोन तीन लाख रुपये त्या व्यक्तीला देतो त्यावेळेस तो आपल्याला काही फार प्रमाणात स्टॉक भरून देतो.
त्यानंतर म्हणजे आपल्या त्याच्या ब्रँचची ब्रँडिंगही एकदा दोनदा तो करतो की इथे इथं असं असं शॉप उघडलं आहे, आमचे कपडे तिथं भेटतात, तुम्ही व्हिजिट करा. पहिल्यांदा त्या ब्रँडिंगमुळे आपल्याकडे कस्टमर येतं देखील, परंतु हे जास्त काय टिकत नाही. कारण आपण आपण थोडक्यात तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आपल्या वडिलांचा एखादा व्यवसाय असतो आणि आपण आयतं म्हणजे की नाही का तो व्यवसाय चालवण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला इंटरेस्ट असेल, तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं देणार असाल इनपुट तरच तो पुढे जातो, नाहीतर वडिलांचा बसवलेला व्यवसायसुद्धा आपल्याला पुढे चालवता येत नाही. तर हे दुसऱ्याची ब्रांच घेऊन आपण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काय करणार हा प्रश्न पण तुम्ही याचा विचार पण केला पाहिजे. त्यानंतर आता चहाचं घेऊ. आजकाल प्रत्येक चहावाल्या ब्रांचेस काढतो, कारण आजकाल ही हा माइंडसेट झाला आहे की जोपर्यंत आपल्या दहा बारा ब्रांचेस उघडत नाही ना तोपर्यंत आपण बिझनेसमॅनच नाही असं वाटतं. मग हे लोक काढतात ब्रांचेस, ह्या लोकांना म्हणजे एकतर ब्रांच आपण नाव घेतोय त्यांचं म्हणून आपल्याकडून त्यांना पैसे मिळतात. आता चहाचं जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आपण एखाद्या ब्रांच म्हणजे एखाद्या ब्रँडची ब्रांच घेतली, फ्रँचायसीज घेतली तर आपल्याला त्यांचा मसाला हा कायमस्वरूपी तिथूनच घ्यायचा आहे. आपण त्याच्यात एक्सपेरिमेंट करू शकतो का? नाही. तुम्ही जाऊन बघा स्वतः की ओरिजिनल ब्रांचमध्ये किती गिऱ्हाईक आहे आणि आपण घेतलेल्या ब्रांचेसमध्ये किती गिऱ्हाईक आहे. आपण जर हां तुमच्यात जर ती कॅपॅसिटी असेल की त्यांचं नाव वापरून तुम्ही जर कस्टमर आकर्षित करू शकत असाल, कस्टमरला तुम्ही योग्य सर्व्हिस देऊ शकत असाल तर तुम्ही नक्कीच करा. शेवटी पैसा तुमचा आहे, रिस्क घेण्याची कॅपॅसिटी तुमची आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की फक्त दुसऱ्यांच्या ब्रांचेस घेऊन म नाव यूज करून, लोगो यूज करून आपण बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकत नाही, हवी तेवढी प्रगती करू शकत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वतः एखादा बिझनेस टाकायचा असतो त्यावेळेस आपण सखोल अभ्यास करतो त्या बिझनेसचा की ह्या एरियामध्ये तो चालेल का, ह्या एरियामध्ये त्याला डिमांड आहे का, इथले लोक कसे आहेत, इथले लोक आपण जो व्यवसाय टाकणार आहे याच्याशी फ्रेंडली आहेत का. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हॉटेल लाईन, कपड्यांची लाईन, मेडिकल लाईन हे जे गोष्टी आहेत, तीन चार गोष्टी आहेत, ह्या ह्या बिझनेसला कधीच मरण नाही आहे. हे बिझनेस आपण जोपर्यंत पृथ्वी आहे, जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत हे बिझनेस चालणारच आहेत. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काहींचा चालतो, काहींचा चालत नाही. एखाद्याला एखादा त्या बिझनेसच्या बिझनेसला यशाच्या शिखरावरती नेऊन घेऊन जातो, तर एखाद्याला जमतच नाही, होतच नाही, त्याला लोकांकडून घेतलेले उसने पैसे फेडणं होत नाही. आता ज्यावेळेस तुमच्या आमच्यासारखा सामान्य उद्योजक, आजकाल कसं आहे दुकानदार म्हटलं तरीसुद्धा राग येतो, आजकाल उद्योजकच म्हणावं लागतं, युवा उद्योजक, भलेही त्याचं दुकान कमी का चालेना, त्याचं महिन्याचं भाडं का न निघेना, परंतु आपण युवा उद्योजक म्हणतो. हे पहा, मला असं म्हणायचं नाही आहे, मराठी माणूस आजकाल उद्योगात उतरतोय ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण आपण म्हणजे बरेचसे लोक असे असतात की दुसऱ्याकडून व्याजाने पैसे घेतात, दुसऱ्याकडून पैसे घेतात आणि त्याच्यातून उद्योग चालू करतात, तर त्यांच्याच्याने मग ते पैसेसुद्धा परतफेड केलं जा जात नाही. तर ज्यावेळेस आपल्याला एखाद्या उद्योगाची उद्योगाचा नॉलेज असेल, भले तो छोटा असेल, भले त्याची ब्रँडिंग झालेली नसेल, भलेही तो लोकांना माहीत नसेल, असा युनिक असा तर कुठला बिझनेस नाही आहे, परंतु आपलं शॉप माहीत नसेल, आपण मेहनत घ्या, आपण कस्टमर अट्रॅक्ट करा, त्यानंतर तुम्हाला जे प्रॉफिट होणार आहे, नवीन एक दोन वर्ष तुम्हाला भलेही त्रास होईल, पण त्यानंतर तुमचा एकदा सेटअप बसला, जम बसला, त्याच्यानंतर तुमचं जे प्रॉफिट होणार आहे आणि तुम्ही तुम्हाला जे म्हणजे सोपं जाणार आहे पुढे व्यवसाय करणं, तुमचा एक प्रकारे सेट होणार व्यवसाय, तुम्हाला त्याच्यातल्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, तर त्यावेळेस तुम्हाला खरंच म्हणजे तो बिझनेस तुमचा पुढं जाणार, त्याला म्हणजे कधी डाऊनफॉल येणार नाही. अप्स अँड डाऊन कुठल्याही बिझनेसमध्ये असतात, परंतु पूर्ण तुम्हाला त्याला बंदच करावे लागेल किंवा लॉसमध्ये सामान विकून आता मी दुसरा बिझनेस टाकतो असं तरी तुमचं म्हणजे तुमची अवस्था होणार नाही. तर मला नेमकं ह्या व्हिडिओमधून काय सांगायचं आहे हे तुम्हाला कळलं का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कधीही कुठला बिझनेस तुम्ही टाकताय तर त्यावेळेस त्याची सर्वतः शहानिशा करा. फक्त आपल्या इथं हार्डवेअरचं शॉप खूप चालतं म्हणून आता मी हार्डवेअरचं शॉप टाकणार आहे असं करू नका, किंवा आता इथं मी किराण्याचं शॉप टाकणार आहे असं करू नका. त्याला डिमांड किती आहे, लोकं किती येतील, लोकांना गरज आहे का आपण जी गोष्ट करणार आहोत त्याची. त्याच्यानंतर आजकाल कपड्यांचं सुद्धा तुम्ही जर एखाद्या रोडला गेले तर एवढे कपड्यांची दुकानं आहेत आणि खरंच कपडे लोकं घेतात. पहिले आपण जेव्हा लहान होतो तेव्हा दिवाळी यात्रा सोडली तर आपल्याला कपडा माहीत नव्हता, परंतु आजकाल लोकं घेतात. बड्डेला घ्या, असे अधूनमधून घ्या, बाहेर नुसतं बाजारात गेलं तर वापरायला कपडे आणा आहे. कप म्हणजे कापड उद्योगामध्ये खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, परंतु तुम्ही स्वतः डोकं लावून आपल्या सोसायटीतल्या लोकांना काय लागतं इथं, आपण कुठल्या ठिकाणी राहतो त्यानुसार कपडे आणणं, इथं कुठला कपडा जास्त विकला जाईल आणि आपलं म्हणजे सेलिंग कुठं जास्त होईल, रोलिंग कुठं जास्त होईल, हा विचार करून उद्योग टाकणं हे महत्त्वाचं आहे. आणि कमी पैशामध्ये तुमचा उद्योग, तुमचा सेटअप तयार करणं हे महत्त्वाचं आहे. कारण स्टार्टिंगलाच प्रत्येकाची ऐपत नसते, एखाद्याकडं असतो घरचा बॅकअप, एखाद्याकडं नसतो. ज्याच्याकडं नाही आहे त्यानं आहे त्या पैशामध्ये एखाद्याची फ्रँचायसीज घेण्यासाठी जेवढे पैसे भरावे लागतात तेवढ्या पैशामध्ये तुमचा स्वतःचा बिझनेस उभा राहतोय का, तुम्हाला त्याच्यातून प्रॉफिट कमवता येतंय का, हे पाहणं गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे आता म्हणजे असे बरेचसे उद्योग आहेत, बरे म्हणजे प्रत्येकच गोष्टींमध्ये ब्रांचेस निघत आहेत. तर घ्या ब्रांच घेण्याशी माझं म्हणजे काय मला काय कोणाला कोणाची प्रगती बघवत नाही आहे किंवा तो विषयच येत नाही इथं. परंतु आपल्यासारखे लोक त्यांनी फक्त नाव बघून आपला पैसा गुंतवावा आणि त्याचा फायदा आपल्याला न होता ब्रांच मालकाला व्हावं असं मला अजिबात वाटत नाही. कारण त्याची ऑलरेडी ब्रांचेस चालू आहेत, ऑलरेडी त्याचा रेव्हेन्यू त्याला येतच आहे. परंतु आपला पैसा आप पैशानी पैसाही बन पैसा जोडून पैशाला पैसा जोडून पैसा बनतो हे नक्की आहे. त्याच्यामुळं तुम्ही स्वतःचा जो काही दहा पाच रुपये पैसा तुमच्याकडे आहे तो तो स्व स्वतःच्या डोक्याने त्या पै तो पैसा वाढवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून तुम्ही धंदा टाकण्याचा प्रयत्न करा. आणि नाहीच जमलं, आता तुम्हाला अजिबातच काही ऑप्शन नाही, तुम्हाला काहीच येत नाही, तर नक्की तुम्ही ह्या ब्रांचेस घेऊन तुम्ही सेटअप करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला आजच्या दिवसासाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.